कॅल्शियम हे एक मायक्रोन्यूट्रिएंट ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये येतं. कॅल्शियम म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये सगळ्यात पहिले उभं राहतं ते म्हणजे सुदृढ आणि निरोगी हाडं, राईट? पण यासोबतच कॅल्शियमचे बाकी इतर फंक्शन सुद्धा आपल्या बॉडीसाठी आहे. ते म्हणजे आपल्या हृदयाच्या हार्टच्या मसल्ससाठी ते फार महत्वाचं आहे, नंबर वन. त्याच्यानंतर सिग्नलिंग किंवा मेसेजेस म्हणतो जे ब्रेन पासून आपल्या बाकी शरीराला जातात, तर ते नर्व सिग्नलिंगसाठी सुद्धा कॅल्शियम कार्यरत असतं. ब्लड क्लॉटिंग किंवा रक्त गोठणं म्हणजे आपण पडल्यावर जर आपल्याला एखादी छोटीशी जखम झाली, रक्त आलं आणि ते आपोआप थोड्या वेळाने थांबतं, ज्याला आपण ब्लड क्लॉटिंग मध्ये सुद्धा कॅल्शियमचा रोल आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. आपल्या निरोगी दातांसाठी सुद्धा कॅल्शियमचं महत्व आपल्या शरीरात आहे आणि to some extent even hormonal बॅलन्ससाठी सुद्धा कॅल्शियमचा रोल येतो. स्पेसिफिकली रिप्रोडक्टिव्ह हार्मोन्स फारच महत्वाचे आहेत. आणि या उपर कॅल्शियमचा आणखी एक महत्वाचा रोल असतो, ते म्हणजे आपलं उच्च रक्तदाब कंट्रोलमध्ये ठेवणं, म्हणजे ब्लड प्रेशर कंट्रोलसाठी सुद्धा कॅल्शियमचा रोल येतो. कॅल्शियम म्हटल्या म्हटल्या लोकांच्या मनामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ सगळ्यात पहिले येतात. अर्थातच they are the very good source of calcium. दूध झालं, दही झालं, ताक झालं, पनीर झालं, चीज झालं, या सगळ्यातनं तर कॅल्शियम आपल्याला मिळतं हे सगळ्यांना माहिती आहे. पण इतर स्रोत म्हणजे रागी. आता आपण international year of millet celebrate करतो आहे, सो रागीमध्ये कॅल्शियम आहे. राजगिरा, राजगिऱ्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप चांगलं आहे. ओवा, तीळ तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आता जानेवारीमध्ये आपण तिळाचे लाडू खाऊयात, तर तीळ खूप महत्वाचा आहे. That is also the good source of calcium. त्याच्यानंतर राजमा, चना याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कॅल्शियम मिळत असतं. हिरव्या पालेभाज्या म्हणजे आपल्याला जसं पालक झालं, आता मुळा खूप चांगला मिळतोय तर मुळ्याची पानं झाली. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉलीफ्लॉवर ग्रीन्स, म्हणजे आता आपल्याला फ्लावर खूप चांगल्या क्वालिटीची मिळते, तर त्याच्या पानांमध्ये सुद्धा कॅल्शियम असतं. मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा पाला, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळत असतं. सोयाबीन आहे, सोया मिल्क आहे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कॅल्शियम मिळत असतं. कॅल्शियमच्या कमतरतेसाठी जर कॅल्शियम डेफिशियन्सीसाठी आपल्याला जर म्हटल्या गेलं आहे तर बेसिकली तुम्हाला प्रोसेस फूड, परत मी तेच सांगेन की process food is very very harmful. जे आपण मैद्यापासून किंवा मैद्यापासून बनलेले पदार्थ जसं नूडल्स झालं, व्हाईट ब्रेड झालं, किंवा बाजारामध्ये निरनिराळ्या पदार्थ प्रकारचे बेकरी पदार्थ मिळतात, हे सगळ्यांचं सेवन थांबवायचंय. या पदार्थांचा आपल्याला कमी प्रमाणामध्ये समावेश करायचा आहे आणि एक समतोल आहार अत्यंत महत्वाचा आहे.
To control calcium deficiency also. बरेचदा आपण असं पाहतो की बरेचदा लोकांना लॅक्टोज इंटॉलरन्स असतं, म्हणजे ते कॅ- दूध पिऊ नाही शकत. मग अशा लोकांसाठी आपण सांगू शकतो की रागी आहे, रागीची भाकरी करून तुम्ही आहारात समावेश करा. राजगिरा आहे, राजगिऱ्याच्या लाह्या तुम्ही नाश्त्यामध्ये वापर करू शकता. मग त्याच्यामध्ये जर दूध तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही दह्याचा वापर करा, ताकाचा वापर करा. राजगिऱ्याची लाही दुधातच खाल्ली पाहिजे अशी नाही, तुम्ही दह्यात आणि ताकात घेऊन सुद्धा त्याचा समावेश करू शकता. की आपला मुळा झाला, मुळ्याची पानं झाली, कॉलीफ्लॉवर ग्रीन्स झाली, अ, त्याच्यानंतर सरसो का साग तुम्ही जरूर आहारामध्ये समावेश करा. या उपर भतुआचे लीव्स झाले, पालक झाला, याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळेल. तुम्ही जसं फोडणी घालता आहे, तर मी घरी प्रत्येकाला सांगते की तुम्ही मोहरीमध्ये थोडंसं, अ, तीळ आणि या उपर त्याच्यामध्ये थोडंसं फ्लॅक्सीड्स आणि त्याच्यामध्ये आळीव घालून असं पंचफोरण करून पण त्याची तुम्ही फोडणी देऊन तुम्हाला रेग्युलर आहारामध्ये त्याचा समावेश करू शकता तुम्ही. सोयाबीन आहे, अ, सोया मिल्क आहे किंवा सोयाबीनचा आटा तुम्ही कणकेमध्ये मिक्स करून वापरू शकता. चनाचा आटा आहे जो तुम्ही, अ, व्हीट फ्लावरमध्ये ऍड करून त्याची चपाती बनवू शकता. तुम्हाला कॅल्शियम मिळेल, काही प्रॉब्लेम नाही.